एज्युकेअर इंग्लिश मीडियम स्कूल, सोयगाव येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे थोर पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. प्रतिमा पूजन संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांनी केले. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या व लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी "जय जवान जय किसान" असा नारा देणारे लालबहादूर शास्त्री यांच्या जीवन परिचय विद्यार्थ्यांसमोर मांडला. शाळेच्या शिक्षिका रुपाली देसले यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जीवन परिचय विद्यार्थ्यांसमोर मांडला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी समृद्धी शिंदे व केळकर यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी शिक्षिका गुंजन पंचोली, आशा हिरे, रुपाली शिवानी शुक्ला, नेहा सोनवणे, भाग्यश्री अहिरराव, श्वेता सरक, रोशनी निकम, जितिशा निकम, रोहिणी पगार, पूनम गुरव, नम्रता सुत्रावे, अबुबकर अहमद, महेश्वरी खैरनार, रोहिणी खैरनार, रुपाली पवार, शुभांगी भांबरे, अश्विनी दुसे, तुषार आहिरे, साजिद खान, चेतन निकम, रत्ना सूर्यवंशी, छाया आहिरे उपस्थित होते.